बरं, महाराजापेक्षा एक जगात तुम्ही मोठा नाही. मी कोणला म्हणजे?
आईला आईला वडिलांच्या आज्ञेने ठार केलं परशुरामाने. आणि कोकण हा परशुरामाचा भाग नाही तर भगवान बुद्धाच्या अपरांत प्रदेश बौद्ध लेण्यांचा भाग आहे. आणि म्हणून हा जे जरांग्याचं वचन आहे की जिजाऊसुद्धा लहान आहेत कोणापेक्षा, शिवाजी महाराजांपेक्षा, ही मनुस्मृती आहे. आणि म्हणून शिवाजी महाराज जे जरांगे पाटील सांगतात ते शिवाजी महाराजसुद्धा ते चुकीचे सांगतात. शिवाजी शंभर शंभर एकरचे मालक आहेत. आता उद्या उदयनराजे भोसले बोलतील मला कुणबी दाखला द्या, बेचाळीस हजार एकर जमीन आहे, जेवढी जमीन आहे तो शेतातच जात नाही, मग तो कुणबी कसा? हा जो सगळ्यात शूर, सगळ्यात न्यायिक माणूस कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जो कुठल्याही राजाला घाबरला नाही, कुठल्याही तलवारीला घाबरला नाही, कुठल्याही राजसत्तेला घाबरला नाही आणि संस्थानं खालसा केली. त्या बाबासाहेबांच्या भूमिकेत आपण आलं पाहिजे. बाबासाहेब साहेबांना तुम्ही कमी समजू नका, छोटा समजू नका. ठीक आहे, जातीच्या आधारावर उच्चवर्णीय त्यांना नाही मानत, पण मागा महापालिकेमध्ये मराठा समाजाचे लोक सफाई कामगार किती आहे, गटारा किती साफ करतात याची माहिती घ्या. ते जर दाखले असतील ते देशांतर्गत विषमता तुम्ही निर्माण करायला घेतलीत. आणि म्हणून शिंदे होळकरांनी म्हटलं की पेशव्यांचा पराभव पानिपतावर झालं ते बरं झालं, नाहीतर त्यांची धोतरं आम्हाला धुवायला लागली असती. म्हणजे इथल्या
काल अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे यांची सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी मागचा पोस्टर काढण्याचे आदेश दिले. या पोस्टरमध्ये काही महापुरुषांचे देखील फोटो होते. यावरून आपलं काय मत आहे सर?
आपण हा शब्द वापरलात की जरांगे पाटलांनी जे पोस्टर खाली घेतलं त्यामध्ये महापुरुषांचे फोटो होते. केवळ महापुरुषांचे नाही तर महामातांचे पण फोटो होते. आणि त्यातला सगळ्यात पहिला फोटो आहे राजमाता जिजाऊ, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई आहेत. मला वाटतं त्यांनी असं जरांगेंनी म्हटलेलं आहे की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणीही मोठं नाही असं त्यांनी म्हटलं आहे. परंतु यामध्ये इतर जे महापुरुष आहेत, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे जे महापुरुष आहेत यांच्यामध्ये या सगळ्यांची आई म्हणजे आपणा सगळ्यांची आई जिजाऊ आहे की जिनी ज्यांनी ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली. कारण स्वराज्य की अचानक चमत्काराने झालेलं नाही, ते एका महान अशा महिलेच्या कल्पनेतून आलेलं आहे. आणि ही जी जिजाऊंची परंपरा ही मातृसत्ताक आहे आणि मातृसत्ताक परंपरा ही अब्राह्मणी आहे. म्हणजे ब्राह्मणी तत्त्वज्ञान हे स्त्रियांना शूद्र समजतं. आणि जरांगे पाटील यांनी तो बॅनर उतरताना छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणी मोठं नाही हे सांगत असताना एक मोठी घोडचूक केली की कुठलीही आई ही मुलापेक्षा नेहमी मोठीच असते, कारण आईच्या पोटीच मुलगा जन्माला घेतो जन्माला येतो.
ही जी देव ही कल्पना मांडली, ज्याला आई वडील नाहीत, आकाशातून चमत्काराने देव आले वगैरे वगैरे वगैरे, पण म छत्रपती शिवाजी महाराज तर हे माणूस आहेत, व्यक्ती आहेत आणि या व्यक्तीने हे स्वराज्य निर्माण केलं. माणसाने माणसाचं कर्तृत्व गाजवलं. या माणसाला जन्म देणारी आमची राजमाता जिजाऊ आहे आणि जिजाऊंचा अपमान करण्याचं काम जरांगे पाटील यांनी केलं. आतापर्यंत जरांगे पाटील हा अडाणी, मूर्ख, बावळट, अनपढ अशी कल्पना होती, पण जरांगे पाटील हा पक्का मनुवादी आहे. म्हणजे भारतामध्ये मनुवाद काय, मनुवाद काय हे आताच्या ओबीसीना समजावणं अवघड चाललं आहे, आताच्या तरुण मुलांना अवघड चाललं आहे. त्या मनुवादाची पहिली ओळख आहे की जो आपल्या आईला नाकारतो, जन्मदात्या आईला नाकारतो, पत्नीला नाकारतो, मुलगीला नाकारतो आणि समस्त स्त्रियांना जा नाकारतो. आणि म्हणून तिथे जो फोटो एका महापुरुषाचा आहे, त्यांचं नाव महात्मा ज्योतिबा फुले, त्यांनी आणि सावित्रीमाईंनी सुरुवातच अशी केली की पहिली पणती लागली पाहिजे, म्हणजे पहिली मुलगी शिकली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, भगवान बुद्धांनी सुद्धा धम्मामध्ये महिलांना जो अधिकार दिला, धर्मामध्ये समान वाट्याचा अधिकार दिला. महाप्रजापती ही भगवान बुद्धांची मावशी, तिने जो अधिकार दिला तो त्यांनी सांगितलं की सगळ्या धर्मामध्ये महिलांना अधिकार नाही, पण तो महिलांना अधिकार भेटला पाहिजे. हा महिलांना अधिकार देत असताना महिलांच्या अधिकाराची सुरुवातसुद्धा भारतात झाली आणि हीच परंपरा मातृसत्ताक परंपरा आहे. जिजाऊ ह्या परंपरेतल्या आहेत, म्हणजे जय जिजाऊ बोलायचं आणि प्रत्यक्ष गर्भामध्ये मुलींना मारायचं, हुंड्यामध्ये जाळायचं, हे तत्त्वज्ञान, विरोधाभासी तत्त्वज्ञान ज्या मराठा समाजात आहे तो मराठा समाज म्हणजे कुणबी नाही, तर तो क्षत्रिय आहे. आणि म्हणून जरांगे पाटील यांनी जे केलेलं कृत्य आहे हे क्षत्रिय असल्याचं द्योतक आहे आणि म्हणून हे आरक्षणाला पात्र नाहीत. कारण जे स्त्रीविरोधी आहेत, स्त्रियांच्या मुक्तीची सुरुवात ही भगवान बुद्धांपासून आपल्याला माहीत आहे, सम्राट अशोक, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना आरक्षणाची चर्चा आता चालू आहे, पण खरं आरक्षण हे स्त्रियांपासून सुरू करा, स्त्रियांना अधिकार द्या, हे बाबासाहेबांचं संविधानातलं म्हणणं आहे. परंतु महाराष्ट्रात आलेले राज्यकर्ते पूर्वीचे सगळे क्षत्रिय राज्यकर्ते आहेत किंवा ब्राह्मण राज्यकर्ते आहेत, यांनी आतापर्यंत स्त्रियांना आरक्षण देण्याचं काम थांबवलं आहे. स्त्री शिक्षण जे ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईंनी सांगितलं आहे ते मुक्त किंवा फ्रीमध्ये दिलं, फुकट दिलं स्त्रियांना. जर आई शिकली तर मुलगा शिकेल. मी अभिमानाने सांगतो, माझी आई कुठल्याही शाळेत गेली नव्हती, तरी पण ती सांगायची, बाबा रे आम्ही कष्टामध्ये उन्हातानामध्ये हातपाय नासवले भात लावताना याच्यामध्ये, पण तू तरी शिक. आणि संध्याकाळी ते मला शाळेत अभ्यासाला बसायला सांगायची, शाळेत जायला सांगायची. तर तिच्या यामुळे मी आजपर्यंत शिकलो. पण माझी आई सावित्रीमाईसारखी शिकलेली असती किंवा आजी शिकलेली असती तर आज मी वेगळ्या ठिकाणी असतो. आणि म्हणून जी जननी आहे जगाची ती शिकली पाहिजे, ती मुक्ती झाली पाहिजे. आणि ज्यांना गुलामगिरी लादायची आहे त्यांनी सांगितलं स्त्रियालाच कुठला अधिकार नाही. आणि म्हणून जरांगे पाटलांनी जिजाऊंचा फोटो काढून हे दाखवून दिलंय, मी पक्का मनुवादी आहे, मी पुरोगामी नाही. म्हणून आरक्षण मागत असताना ह्या चळवळीची चिकित्सा झाली पाहिजे. आज यावर कुठलेही विचारवंत बोलत नाहीत. तुम्ही महाराष्ट्राचे पंतप्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पंतप्रधान मोदी यांना विचारवंत म्हणू नका, तत्वज्ञ म्हणू नका, हे सगळे मनुवादी आहेत. आणि म्हणून जरांग्याच्या आंदोलनाची कुठलीही चिकित्सा न करता त्याला भेट देणं, त्याला आदर देणं, त्यांनी रोज नवीन मागण्या करायच्या, त्याला मान्यता देणं हे गैरप्रकार सुरू आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या स्त्रियांना माझी विनंती आहे की हे जे जिजाऊंचा फोटो ज्यांनी काढलेला आहे तो सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा जिजाऊ मोठ्या नाहीत. अरे जन्म देणारी आई मोठी आहे हे तुम्हाला कळत नाही का? आणि म्हणून आता ह्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या देशातल्या समस्त स्त्रियांनी उतरलं पाहिजे, कारण स्त्रिया ह्या शूद्र आहेत, जसे ओबीसी शूद्र आहेत तसे स्त्रिया पण शूद्र आहेत. शूद्रांच्या विरुद्ध हे चाललेलं आंदोलन जरांगे पाटलांचं आहे.
याच प्रश्नाला जोडून एक दुसरा प्रश्न आहे की नेहमी तुमच्या भाषणामध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये, मुलाखतीमध्ये किंवा छोट्या मोठ्या आपण ज्या सभा घेता याच्यामध्ये तुम्ही मातृसत्ताक हा जो शब्द वापरता, या मातृसत्ताक शब्दाच्या संदर्भात आपली जरा मत व्यक्त करावं.
मी पुन्हा एकदा जिजाऊंना आदर्श मानून सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे दुसऱ्या आदिलशाही निजामशाहीची चाकरी करत असताना ती माता म्हणते की तुझ्या वडिलांनी नोकरी केली असेल कोणाची, पण तू नोकरी करायची नाही, तू स्वतंत्र स्वराज्य निर्माण कर. हा स्वातंत्र्याचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा स्त्रीसत्ताक विचार आहे, मातृसत्ताक विचार आहे, परंतु हा त्यांनाच समजू शकतो जे आपल्या आईला आदर देतात. मी अत्यंत खेदाने सांगतो की सतत चांगले विचार मराठा आरक्षणावर मांडत असताना आपण एक विचार मांडतोय की जरांगे पाटील उभे राहिलेत म्हणून त्यांच्यावर टीका करणं, त्यांना झोडपणं हा आमचा हेतू नाही. फक्त आरक्षणाची मागणी आहे ही नैतिकतेवर आहे, ज्याला संविधानिक नैतिकता म्हणतात, जी मनुस्मृतीच्या अनैतिकतेच्या विरुद्ध आहे, ती आपण मांडायचा प्रयत्न करतोय. तर याच्यामध्ये विषय असा आहे की जिजाऊंनी जे स्वराज्य संकल्प केलेला आहे तो स्त्रियांचा स्वराज्य संकल्प आहे. आणि सगळ्यात मोठ्या मोठे अत्याचार मनुस्मृतीच्या काळात ते स्त्रियांवर होत होते. मनुस्मृती आपण वाचावी, स्त्रियांना शूद्र म्हटलेलं आहे, त्यांना सगळे अधिकार नाकारलेत. आणि आदिलशाही निजामशाहीमध्ये जे अधिकारी पाटील आणि कुलकर्णी अत्याचार करायचे किंवा आदिलशाही निजामशाही स्त्रीविरोधी होते, गुलाम म्हणून जसं पुरुषांना विकलं जायचं तसं स्त्रियांना पण विकलं जायचं, बाजारात विकलं जायचं. आणि म्हणून हे थांबवण्यासाठी जिजाऊंनी स्वराज्य निर्मिती केली. संस्थानिकांना, सरंजामींना, लोकांना वतनदारी देण्यासाठी स्वराज्य निर्माण केलं नाही, तर वतनदाऱ्या नष्ट करा, गड्या नष्ट करा, हे महाराजांचं उद्देश आहे. कारण या गड्यांमध्ये स्त्रियांना उचलून न्यायचं, खास करून मागासवर्गीय स्त्रियांना, आणि त्यांच्यावर अत्याचार करायची ही परंपरा सरंजामी लोकांची होती. आणि आतासुद्धा एक गाणं आहे किंवा एक व-, वचन येतं, बाई वाड्यावर या, हा प्रकार त्याचंच द्योतक आहे. आम्ही कितीही नाकारलं, निळू फुलेने असा पाटील केला तसं केला, काहीतरीच तेव्हा असतं सत्य, तेव्हाच ते समोर येतं. म्हणजे धूर असेल तर आग आहे असं जे म्हणतात तसंच प्रकार आहे. स्त्रियांच्या विरोधी हे आंदोलन आहे. आणि म्हणून मातृसत्ताक विचार काय आहे, तर सगळ्यात जास्त अधिकार आईला देणं. आणि मग हा भारतातला विचार आहे. सगळ्या जगामध्ये पुरुषसत्ताक संस्कृती आहे, सगळ्या धर्मांमध्ये आहे, सगळ्या धर्मांचे प्रमुख पुरुष आहेत. फक्त गौतम बुद्धांनी सांगितलं मावशीच्या आज्ञेवरून की महिलांनासुद्धा मुक्तीचा अधिकार आहे आणि तो अधिकार या कोकण पट्ट्यात आम्ही पाहतो. लग्न लावण्याचं काम धवलारणी नावाची स्त्री करते, आई म्हणजे आगरी कोळ्यांच्या पट्ट्यामध्ये. इथे अर्थसत्ता महिलांकडे आहे, म्हणजे मासळी मार्के मार्केटमध्ये मासळी स्त्रिया विकतात. त्याच पद्धतीने घराची अर्थसत्ता त्यांच्याकडे आहे. स्त्री जन्माचं स्वागत कोकणामध्ये होतं, कारण हा मातृसत्ता कोकण आहे. आईला ठार करणाऱ्या परशुरामाचा नाही, आईला आईला वडिलांच्या आज्ञेने ठार केलं परशुरामाने आणि पुरुषसत्ताक पद्धत सुरू झाली. आणि ही पुरुषसत्ताक पद्धत कोकणाने संपवली. कोकण हा परशुरामाचा भाग नाही, तर भगवान बुद्धाच्या अपरांत प्रदेश बौद्ध लेण्यांचा भाग आहे. आणि म्हणून हा जे जरांग्याचं वचन आहे की जिजाऊसुद्धा लहान आहेत कोणापेक्षा, शिवाजी महाराजांपेक्षा, ही मनुस्मृती आहे. आणि म्हणून शिवाजी महाराज जे जरांगे पाटील सांगतात ते शिवाजी महाराजसुद्धा ते चुकीचे सांगतात. शिवाजी महाराज हे मातृसत्ताक आहेत आणि मातृसत्ताक विचारसरणी ही दोन अडीच हजार वर्षापूर्वीची आहे, भगवान बुद्धांच्या काळी काळातली आहे. महाप्रजापतींनी ते सांगितली की आम्हालासुद्धा धर्मामध्ये समान वाटा पाहिजे आणि म्हणून धर्मामध्ये समान वाटा देण्याचं काम भगवान बुद्धाच्या भिक्खुनी संघात झालं. तो भिक्खुनी संघ म्हणजे आमच्याकडे विधवा महिला लग्न लावतात हे पाहण्यासाठी मराठा समाजातल्या नेत्यांनी कोकणामध्ये यावं. कोकणातली स्त्री, खास करून मुंबईची स्त्री किती बंडखोर आहे, मुंबईची मुलगी किती निर्भीड आहे. ती अडीच तीन वाजता म्हणजे पालघरची आमची कोळीण रेल्वेमध्ये पहाटे तीन वाजता बसते, मुंबईला येते, मच्छी विकते, पाच वाजता मच्छीचा मार्केट आटोपतं, होलसेल मार्केट आटोपतं आणि ती सकाळी घरी निघून जाते. तीन वाजता घराबाहेर पडण्याची आजच्या काळात कुठल्या महिलाची शक्ती, महिलांची शक्ती आहे. दुसरीकडे पी एच डी झालेल्या महिला पगार घेतात आणि त्यांच्या पगार घ्यायला सासू येतात, सासरे येतात, नवरा येतो. महिलेला पी एच डी झालेल्या प्राध्यापक महिलेचा किंवा जिल्हाधिकारी महिलेला पगार मिळत नाही, हे उच्च जातींमध्ये घडते. आणि म्हणून कष्टकरी जे लोक आहेत, आदिवासी असतील, आगरी असतील, कोळी असतील, भंडारी असतील, मातंग असतील, या सगळ्या बौद्ध असतील, यामध्ये हे महिलांच्या अधिकाराचं तत्त्व आहे, हे मातृसत्तेचं तत्त्व आहे. आणि म्हणून आम्ही एकविरा आईला वंदन करतो. हे एकविरा आईचं जे रूप आहे हे भगवान बुद्धाची माता महामायेचं आहे. यानंतर जिजाऊंनी तसं काम केलं, सावित्रीमाईंनी केलं आणि या स्त्रियांना आम्ही त्यासाठी मानतो.
तो मातृसत्ताक विचार आहे, आमच्या आईला अधिकार देण्याचा विचार आहे. आणि म्हणून आपण सांगतो की बाबा एखाद्या मुलाला वडील नसले तरी चालतील, पण आई असली पाहिजे. आई त्याचं संगोपन करतं आणि जिजाऊ याचं ते मूर्त स्वरूप आहे की वडील लढायांच्या आघाड्यावर असताना आईने निर्माण केलेला राजा किंवा आईला देवापेक्षा मोठा मान देणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि मातृसत्ताक राजा म्हणजे शिवाजी महाराज. हुंडा घेणाऱ्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नये. आणि असं जे म्हणतात की शिवाजी राजांपेक्षा त्यांची आई पण मोठी नाही, त्या जरांगे पाटलांनी शिकून घ्यावं. तुम्ही आरक्षण मागायला चाललात म्हणजे काय हो, देशात समता निर्माण करायला चाललात. तुम्हाला तुम्ही मागासवर्गीयच नाही, तुमचं शोषणच कोणी केलं नाही, तुम्ही आरक्षण मागता कसा? म्हणून आपली ही जी मुलाखत चालू आहे यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी घोडचूक सगळी आमची झाली आहे की ज्यांनी शोषण केलं महाराष्ट्रात, ज्यांनी महाराष्ट्राची लूट केली, ते जर आरक्षण मागायला लागले तर पुन्हा एकदा सांगतो, लुटारूंची न्याय होत नाही, लुटले गेले त्यांच्याशी न्याय होतो. म्हणून भारतामध्ये संविधानाची आरक्षणाची चळवळ सुरू झाली, समतेच्या मार्गाने झाले. या समतेच्या मार्गामध्ये पहिला मान हा स्त्रीचा आहे, पहिला आरक्षणाचा अधिकार स्त्रियांचा आहे. आम्ही सुद्धा काहीसे पुरुष सत्ताक झालो, वेगवेगळ्या मंचावर स्त्रियांना अधिकार मिळत नाही, स्त्रियांना बसलं बसवलं जात नाही. परवाच्या आमच्या मेळाव्यामध्ये पण आम्ही पाहिलं, एक वकील महिला आली होती, ती बोलत होती पाटील साहेब मला बोलायचं आहे, कुणबी समाजाची महिला होती. तर आमच्या विचार मंचाचे लोक तिला विचारत नव्हते. हे जे घुसलेलं आहे हे जरांगेच प्रत्येक घराघरात आणि जातीमध्ये घुसलेले आहेत. हा पुरुषसत्ताक विचार आहे आणि म्हणून मातृसत्तेचा विचार, जिजाऊंचा विचार महाराष्ट्रात रुजवणं, आरक्षणाच्या सुद्धा सुरुवातीला पहिलं आरक्षण हे स्त्रियांचं आहे. आई शिकली तर मुलं शिकतील, आई अडाणी असेल तर आई मुलं गुलाम होतील, हे साधं तत्व आहे. पण हा जे भारतीय जनता पार्टी, संघ परिवार हे सगळे पुरुषसत्ताक लोक आहेत, मनुवादी लोक आहेत आणि हे स्त्रियांना कमी लेखतात, ही काळाने सिद्ध केलेली गोष्ट आहे. आज मराठा समाज त्याला बळी पडत असेल तर त्यांना आठवण करून देतो, जिजाऊ म्हणजे हुंडा न घेणं, जिजाऊमध्ये म्हणजेच हातात शस्त्र महिलांच्या हाती देणं, जिजाऊ म्हणजे घराचा पूर्ण अधिकार स्त्रियांकडे देणं, जिजाऊ म्हणजे स्त्रियांच्या जन्माचं स्वागत, जिजाऊ म्हणजे देवीला नवरात्रामध्ये पूजणं नव्हे, मंदिरामध्ये पूजणं नव्हे, तिथे तिला पूजायची आणि गर्भात तिला मारायची, हा विरोधाभास मनुस्मृतीचा आहे. आणि म्हणून विज्ञान युगात, आधुनिक युगात गर्भातल्या मुलींना मारलं जात आहे, हा मनुस्मृतीचं पाप आहे. हा गुन्हा मनुस्मृती निर्माण करणाऱ्या लोकांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये नोंदला गेला पाहिजे. केवळ डॉक्टर आणि गर्भजल चिकित्सा करणारे लोक नाही, त्यांच्या मेंदूमध्ये जो विचार आहे, जो जरांगेच्या मनात आहे, त्यांनी जिजाऊंचा फोटो उचलून खाली उतरवून महाराष्ट्राचा अपमान केला आहे, समस्त स्त्रियांचा अपमान केला आहे, मातृसत्तेचा अपमान केला आहे, याचा मी जाहीर निषेध करतो.
सध्याला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चोपन्न लाख एवढ्या कुणबीच्या नोंदी सापडल्या.
मात्र त्याच्यावरती आता असं भाष्य केलं जात आहे की साधारणपणे मराठवाड्यातील फक्त पाच टक्के एवढ्याच लोकांना त्यांचा लाभ होणार आहे. तर आपण याच्यावरती काय मत व्यक्त करतात?
याच्यावर आकडेवारीच्या चर्चेत मी जा न जाता सांगतो की महाराष्ट्रातले विद्वान गप्प बसलेले आहेत. म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांसारखा माजी मुख्यमंत्री दिल्लीपासून महाराष्ट्राचा त्याचा प्रवास आहे, तो सुद्धा जातीच्या विषयाने वेडा झाला. भास्करराव जाधव वेडे झाले, तुमचे आशिष शेलार वेडे झाले. अहो तुम्ही आमदार झाले, मंत्री झाले, हे महाराष्ट्राचे झाले. महाराष्ट्रामध्ये अनेक जाती आहेत, साडेतीनशे चारशे जाती ओबीसींच्या आहेत, एस सी एस टीच्या शंभर जाती आहेत. त्यांचे तुम्ही आमदार नाही का? त्यांचं नेतृत्व तुम्ही करत नाही का? तुम्ही मराठा जातीचं नेतृत्व करायला लागले. आता प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये खूप विद्वान आहेत, मी फार छोटा माणूस आहे तरी पण सांगतो, कुणबी या शब्दाचा अर्थ आहे शेतमजूर आणि मराठा या शब्दाचा अर्थ आहे तो शेतकरीच आहे. भारत हा देश कृषीप्रधान आहे, म्हणजे इथे सगळ्याच शेतकरी आहेत, दुसरा व्यवसायच काय नव्हता, सगळे शेतकरी आहेत. मग तो कुंभार असेल, मडकं बनवणारा किंवा लोहार असेल, शेतीचे अवजारं पुरवतो, तो मडकं पाणी पुरवतो, पण तो शेतीपूरक व्यवसाय आहे. म्हणजेच सगळे शेतकरी आहेत. म्हणजेच शेतकरी या शब्दामध्ये कृषीप्रधान भारत सामावलेला आहे. पण याच्यामध्ये सुद्धा शोषण करणाऱ्यांची ओळख जी आहे त्यामध्ये जमीन आणि सरंजामी लोक आहेत ते मराठा आहेत. मग कुणबी कोण आहोत, कोण आहे तो? कुणबी हे शेतमजूर आहेत आणि कुणबी एका जातीचे नाहीत, मराठा जातीचे नाहीत, सुतार, लोहार, कुंभार, चांभार सगळे लोक म्हणजे जे वेगवेगळ्या जातींचे आहेत त्यामध्ये ब्राह्मणसुद्धा कुणबी म्हणून काही ठिकाणी स्वतःला म्हणून घेतात. तर हे कुणबी प्रकार आहे, हा शेतमजुरांचा प्रकार आहे, तो भूमिहीन आहे आणि तो अत्यंत दुबळा आहे, त्याचं जमीनदारांनी शोषण केलेलं आहे. मग जमीनदारांनी जे शोषण केलं आहे म्हणून कुणबी हा आरक्षणास पात्र आहे, मराठा नाही. आता मुख्यमंत्री तुमचा आहे, शिंदे समिती तुमची आहे, म्हणून तुम्ही ही हुकुमशाही चालवली आहे, दादागिरी चालवली आहे आणि दादागिरीच्या जोरावर तुम्ही सगळ्यांना दाखले देताय. पण एक लक्षात घ्या घ्या प्रशासनामध्ये फक्त मराठा समाजाचे लोक नाहीत, आमचेसुद्धा मागासवर्गीय अधिकारी आहेत, आमचेसुद्धा I S अधिकारी आहेत, त्यांना थोडी ताकदीची गरज आहे. मैदानावरचं आंदोलन आरक्षणाचं जर मजबूत झालं तर यांची जात पडताळणी होईल आणि हे जे खोटे बोगस कुणबी दाखले गेलेले आहेत ते रद्द आम्ही करू, आम्ही न्यायालयात पण जाणार आहोत. परंतु आज प्रश्न आहे, आम्ही चॅनलवर एवढंच बोलू शकतो, कुणबी या शब्दाचा विपर्यास करू नका. तुम्ही कुणबी या शब्दाचा विपर्यास करतायत. गरिबांचे जे अधिकार आहेत, कोकणातले कुणबी आहेत, ते लग्नामध्ये हुंडा घेत नाहीत, स्त्रियांचं शोषण करत नाहीत, ते शेतमजूर आहेत, ते भूमिहीन आहेत. हे निकष मराठ्यांना कसे लागू होतील जे शंभर शंभर एकरचे मालक आहेत? आता उद्या उदयनराजे भोसले बोलतील मला कुणबी दाखला द्या, बेचाळीस हजार एकर जमीन आहे, जेवढी जमीन आहे तो शेतातच जात नाही, मग तो कुणबी कसा? हा जो प्रश्न आहे, जमीनदार आणि कुणबी शेतकरी म्हणजे शेतमजूर यामध्ये फरक झाला पाहिजे. महाराष्ट्राने जमिनीची नुकसान भरपाई म्हणजे पावसाची गारपीट झाली ही दिली, जमीनदारांना दिली, शेतमजुरांना दिली नाही. आणि म्हणून या मुद्द्याकडे मी लक्ष वेधू घेतो. महाराष्ट्र शासनाने शेतमजुरांच्या पण नोंदी घ्या. आता गाडीचे चालक असतात, ड्रायव्हर असतात आणि गाडीचे मालक असतात. शंभर गाड्यांचा एखादा मालक असू शकतो ट्रॅव्हल्सवाला, तो कधी गाडी चालवत नाही, पण ड्रायव्हर आहे, तो ॲक्सिडेंट मरतो, तो ड्रायव्हर ड्रायव्हर मरतो, तो काय मालक मरत नाही. मग त्याची अवस्था काय? तर आपल्याकडे नेहमीच कामगार, शेतमजूर हे शूद्रातिशूद्र आहेत. सफाई कामगारांमध्ये मराठा का नाही सापडतो?
मराठा समाजाच्या सगळ्या हे जे लोक आहेत मागासवर्गीय आयोगाचे, त्यांनी मी नवी मुंबई महापालिका, मुंबई फा महापालिकेमध्ये मराठा समाजाचे लोक सफाई कामगार किती आहेत, गटारं किती साफ करतात याची माहिती घ्या. ते जर दाखले असतील, ते जर तुम्ही सफाईचं काम करायला तयार असाल आज, तर तुम्ही शूद्र होऊ शकता. पण तुम्ही कधीही हलकी कामं कराल तर नाहीत. जे हलकी कामं करतात ते ओबीसी, ते शूद्र. तुम्ही मागासवर्गीयांची कामच करत नाही. आम्हाला फक्त पी एस आय व्हायचं आहे, मुख्यमंत्री व्हायचं आहे, मुख्य महसूल मंत्री व्हायचं आहे, मुख्य सचिव व्हायचं आहे. हा जो इगो आहे, हा जो अहंकार आहे, हा अहंकार संपावात म्हणूनच समानता आणण्याचा प्रयत्न संविधानात झालेला आहे. समानतेच्या विरुद्ध चाललेलं आंदोलन हे जरांगेंचं आहे. या आंदोलनाला युक्तिवाद कोणी करायला तयार नाही, विरोध कोणी करायला तयार नाही. आणि ही सुद्धा इथला मागासवर्गीय भारत मराठ्यांना, क्षत्रियांना घाबरतो. त्यांच्याकडे पोलीस खातं आहे, त्यांच्याकडे महसूल खातं आहे, हे आपल्यावर काहीतरी कारवाई करतील या भीतीपोटी तो घाबरून बोलत नाही. पण ही दहशत घालवायची असेल तर ओबीसींच्या, एस सी एस टीच्या नो नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि मी सांगतो, या देशातला सगळ्यात शूर, सगळ्यात न्यायिक माणूस कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जो कुठल्याही राजाला घाबरला नाही, कुठल्याही तलवारीला घाबरला नाही, कुठल्याही राजसत्तेला घाबरला नाही आणि संस्थानं खालसा केली. त्या बाबासाहेबांच्या भूमिकेत आपण आलं पाहिजे. बाबासाहेब साहेबांना तुम्ही कमी समजू नका, छोटा समजू नका. ठीक आहे, जातीच्या आधारावर उच्चवर्णीय त्यांना नाही मानत, पण मागासवर्गीय तरी म्हटलं पाहिजे हा आमचा महा महापुरुष आहे ज्यांनी राजशाही नष्ट केली आणि देशामध्ये लोकशाही आणली.
सर, सध्याला जर तुम्ही बघितलं तर छगन भुजबळ यांच्यावरती भरमसाठ अशी टीका होते, मात्र दुसरीकडे काही मराठा नेते देखील जारंगे यांच्यावरती टीका करतात, मात्र त्यांच्यावरती जारंगे का बोलत नाही? याच्या मागे देखील काही जातीचा हातभार वाटतो का तुम्हाला?
अहो, भुजबळांवर विधानसभेत तुटून पडले पृथ्वीराज बाबा, ज्यांना म्हणतो आपण पृथ्वीराज चव्हाण, ज्येष्ठ मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आशिष शेलार, भास्कर जाधव, बच्चू कडू हे तुटून पडले. हे मराठा म्हणून तुटून पडले का? की ते शूद्र आहेत, ते हलके आहेत. आणि विधानसभेमध्ये विधानसभेचे ज्या नोंदी आहेत त्या ते लिहून घ्यावं की मराठा जातीचे लोक हे मराठा जातीसाठी एकत्र येतात, दहशत माजवतात सभागृहात आणि शूद्रांना, भुजबळांवर अटॅक करतात. हे सुद्धा मराठा हे मागासवर्गीय नाहीत, हे विधानसभेच्या आतलं निरीक्षण आहे, याची नोंद घ्यावी आणि सगळ्या मराठ्यांना उच्चवर्णीय घोषित करावं आणि त्यांना आरक्षण नाकारावं. हा साधा विषय आहे. आज भुजबळांवर लोक तुटून पडतात, मराठा लोक एकत्र येतात, ब्राह्मण तुटून पडतात, भुजबळांनी बोलू नये, राजीनामा द्यावा अशी भाषा करतात. आज भुजबळांचा जर राजीनामा मागत असतील तर एखादा तहसीलदार प्रखरपणे मागासवर्गीयांच्या बाजूने उभा राहिला, त्याला पण त्याची बदली करतील, त्याला सस्पेंड करतील लोक, एखाद्या प्राध्यापकाला सस्पेंड करतील. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत सिद्ध झालेलं आहे की मराठा हे वर्तमान काळात राज्यकर्ते होऊ शकत नाहीत. राज्यकर्ते म्हणजे क्षत्रिय राजा होणे नव्हे. संविधानिक राज्यकर्ता हा सामाजिक न्याय करणारा असला पाहिजे, संविधानिक पद्धतीने वागणारा पाहिजे. आणि लोकशाही आता संपलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत घडले याच्यावर आम्ही कोर्टात जाऊ. आणि हे जे हे बोललेले आहेत पृथ्वीराज बाबा, भास्कर जाधव आरक्षणाच्या विरोधी बोललेले आहेत आणि म्हणून यांचं प्रतिनिधित्व रद्द का करण्यात येऊ नये? आणि म्हणून मी या सगळ्यांचा राजीनामा सतत मागतोय, कारण महाराष्ट्राचं राज्य करण्याचा अधिकार मराठा समाजाच्या राजकीय नेत्यांमध्ये नाही.
याशी यांनी शोषण केलं, यांनी सरंजामी पद्धतीने वागलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा ही व्याख्या आली. तो गरीब मराठा जरूर आहे, पण तो गरीब कितीही मराठा असला आणि गरीब कितीही ब्राह्मण असला तरी तो आदिवासींपेक्षा श्रेष्ठ आहे, एस सींपेक्षा श्रेष्ठ आहे मनुस्मृतीनुसार. आणि त्याचा जो अहंकार आहे तो अहंकार तुडवला जात नाही, तो अहंकाराचा सर्वनाश होत नाही तोपर्यंत हजार वर्ष मागासवर्गीयांच्या आरक्षणाची लढाई आम्ही चालवत ठेवू आणि तोपर्यंत तुम्हाला आरक्षणापासून वंचितच राहावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही तो अहंकार जर सोडलात, आज सगळ्या सरकारने जाहीर केला आज की सगळ्या जाती आम्ही संपवत आहोत, म्हणजे शूद्र जाती अतिशूद्र जाती संपवतात, सगळ्यांना समान करतो असा कायदा आपण केला. समान नागरिक कायद्याची भाषा जी होते, आमचं म्हणणं आहे मागासवर्गीय जातींचं शोषण आहे ते शासनाने संपवावं आणि जे उच्चवर्णीय आहेत त्या उच्चवर्णीयांनी सांगावं की आता कुणीही ब्राह्मण नाही, कुणी क्षत्रिय नाही, आम्ही सारे भारताचे नागरिक आहोत, असं बोलायची तारी पंतप्रधान मोदींपासून अमित शहापासून म एकनाथ शिंदे आहे का? आम्ही क्षत्रिय मराठा अहंकार सोडायला तयार आहोत का? तुमचा सगळा अहंकार आपण बुडवू समुद्रात, या मुंबईला तुमचा सगळा अहंकार बुडवू, तुम्हाला संविधानाची एक एक प्रत हातात देऊ, तुम्हाला आंघोळ घालू आणि पवित्र करून टाकू आपण संविधानिक पद्धतीने. आणि तुम्ही प्रतिज्ञा घ्या, जातीचा अहंकार आम्ही सोडलेला आहे. या देशातला भंगी असेल, या देशातला आदिवासी असेल, सफाई कामगार असेल, या देशातल्या स्त्रिया आहेत, आम्ही सगळे समान आहोत, आम्ही जातीचा अहंकार सोडून देतो. हे पहिल्यांदा आर एस एसनी सोडावं, शंकराचार्यांनी सोडावं, सगळी मंदिरांचा ताबा सोडावा, सगळी मंदिरं मागासवर्गीयांसाठी खुली करावी, सगळ्या जमिनींचं सरकारीकरण करावं, प्रत्येक देशाचा नागरिक आहे त्याला सातबाऱ्याचा मालक बनवा, सगळे कारखाने लोकांच्या मालकीचे करा, अदानी अंबानीची संपत्ती संपवून टाका. अशी समानता आणत असाल तर या देशामध्ये समता येऊ शकते. तुम्हाला जातीचा अहंकार पण सोडायचा नाही. तुम्ही कुणबी दाखले गेलात तरी क्षत्रिय मराठा हीच तुमची पदवी, हाच तुमचा दरारा. जरांगे पाटील खरं म्हणजे कुठल्याच योग्यतेचा नाही, पण तो माझ्यासारख्या माणसाला पण बोलायला लागले, भुजबळांना बोलायला लागले, तुमची लायकी काय, तुमची अवकात काय, अरे तुमची अवकात काय, संविधानासमोर तुम्ही कोण आहात? आणि म्हणून हा प्रश्न क्षत्रिय ब्राह्मण वैश्य यांच्या अहंकाराचा आहे, यांनी निर्माण केलेला मनुस्मृतीच्या विषमतेचा आहे. आणि आमची लढाई संविधानिक समतेची आहे, आरक्षणाची आहे. ही लढाई पुढल्या काळात आम्ही सुरू करतोय. मी समस्त महाराष्ट्रातल्या मागासवर्गीय नेतृत्वाला, तरुणाला विनंती करतोय की O B C, S C, S T आणि स्त्रियांना घेऊन आपण चलूया आणि देशात समता निर्माण करूया. हिंदू राष्ट्र विरुद्ध संविधानिक राष्ट्र हा आपला लढा असेल, हा संविधानाचा लढा असेल. यामध्ये आम्ही कोणाला मारत नाही, कोणाला कमी लेखत नाही, तर त्यांचं वैचारिक परिवर्तन करण्यासाठी आम्ही बोलत आहोत. आणि म्हणून मी रोज हे बोलतोय सी डब्ल्यू सीवर, हा सगळ्या भारतावर प्रेम करणारा मी भारताचा नागरिक आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा एक विचारांचा सेवक आहे, विचारांचा एक छोटा कार्यकर्ता आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा पुढल्या काळात आपल्याला समजावं लागेल, ते देवापेक्षा आईला मोठा सन्मान देणारे मातृसत्ताक राजे आहेत. सरंजामी वतनदारी श छत्रपती शिवाजी महाराज नाही, आणि वतनदारी शिवाजी महाराजांनी संपवली, रयतेचं राज्य केलं, पेशव्यांनी उलटं केलं, म्हणून पेशव्यांचा पराभव तिकडे झाला कुठे पानिपतावर. कारण देशांतर्गत विषमता तुम्ही निर्माण करायला घेतलीत. आणि म्हणून शिंदे होळकरांनी म्हटलं की पेशव्यांचा पराभव पानिपतावर झालं ते बरं झालं, नाहीतर त्यांची धोत्रं आम्हाला धुवायला लागली असती. म्हणजे इथल्या मागासवर्गीयांचा आवाज पेशवे आणि होळकरांनी सवि तिकडे वस आपल्या पानिपतावर पण व्यक्त केला. आज आमचं तेच म्हणणं आहे की इथल्या क्षत्रिय ब्राह्मणांचा मानसिक पराभव किंवा त्यांनी ते कबूल करत नाहीत की आम्ही सगळे समान आहोत, तोपर्यंत हा संघर्ष सुरू राहणार. मराठा समाजाने चुकूनही गैरसमज करू नये. तुमचा जो अहंकार आहे ना, आम्ही जन्माने श्रेष्ठ आहोत, तुम्ही सिद्ध करा ना, तुमची विद्वत्ता, तुमचं शिक्षण, तुमची मेहनत हे सिद्ध करा. पण उगाचच मी मराठा जातीत जन्माला आलो म्हणून क्षत्रिय आहोत तर चालणार नाही. आता बघा, या जरांगे पाटलाला काठी पण उचलता येणार नाही, तलवारीची भाषा सोडा, काय त्याच्या अंगात आहे. आणि म्हणून छगन भुजबळ बोलले ते दारू पिऊन तुझ्या किडण्या खराब झाले. मी काय त्यांना बघितलं नाही, पण तब्येत आणि डोळे बघितल्यावर असं वाटतं की माणूस आजारी आहे. आणि म्हणून त्यांनी असं हे विषाची परीक्षा करू नये. इथल्या मागासवर्गीयांना अजिबात चॅलेंज करू नये. मैदानामध्ये पराभव तुमचा भीमा कोरेगावला ऑलरेडी मागासवर्गीयांनी केलेला आहे. आम्ही इंग्रजांचा पराभव अरबार म्हणून केला आहे, पण आम्ही कधी स्वतःला क्षत्रिय म्हटलं नाही. आम्ही शूद्रच आहोत, आम्हाला मान्य आहे ते, आम्हाला लाज वाटत नाही शूद्रत्वाची, पण आम्ही कबूल केलं आहे आम्ही शूद्र आहोत. आणि बाबासाहेबांनी कबूल केले की हिंदू म्हणून शूद्र म्हणून मी जन्माला आलो, पण मरताना मी शूद्र म्हणून मरणार नाही. ते भारताचा संविधानाचा निर्माता म्हणून, एक श्रेष्ठ महामानव म्हणून, जागतिक पातळीवरचा विद्वान म्हणून जन्माला येईन किंवा पुढे जाईन. आणि त्यांनी सिद्ध केले, ही गुलामगिरी भिरकावली आणि बौद्ध धर्माचं स्वागत केलं. आणि अडीच हजार वर्षाचा स्त्रियांना अधिकार देणारा भगवान बुद्ध, बुद्धांचा धम्म, महामायेचा धम्म, प्रजापितेचा धम्म आणि जिजाऊंचा धम्म, मी सांगतो म्हणजे जिजाऊंचा विचार स्त्री सत्ताक असल्यामुळे मनुस्मृती विरोधी आहे. मनुस्मृती ही हिंदूंची गुलामगिरी आहे आणि ती गुलामगिरी जिजाऊंनी संपवली आणि तेव्हापासून स्त्रियांना सन्मान महाराष्ट्रात मिळत गेला आणि त्याची उलटी सुरुवात स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष मराठा बांधवांनी केले. आणि म्हणून तुम्ही जर जिजाऊंचे सुपुत्र असाल, पहिला हुंडा बंद करा. ही मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे आणि आता पण सांगतो, जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा त्यांची आई श्रेष्ठच आहे, श्रेष्ठच राहणार. आई ही श्रेष्ठच असते आणि देवापेक्षा श्रेष्ठ असते. फक्त ब्राह्मणांनी सांगितलं देव मोठा आहे, देव मोठा नाही, आई मोठी आहे. आईने आम्हाला जन्म दिला आहे, आम्ही देव पाहिला नाही. देव ही भासमान कल्पना आहे, पण माझ्या आईचा अनुभव, त्याला आई वारली पण असेल ज्याची, त्याला पण माहिती आहे माझी आई देवापेक्षा श्रेष्ठ आहे. तिने मला दूध पाजले, तिने मला ज्ञान दिले, तीच माझी गुरु आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनात जिजाऊंचा अपमान झाला आहे, सारा महाराष्ट्र याचा निषेध करतोय.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.